केवळ महाराष्ट्रालाच नाही तर देशाला दाखवून दिलं असं माझं गुरुस्थान कैलासवासी हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या धगधगत्या लेखणीनं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये इथं प्रस्थापित विस्थापितांचा उल्लेख झाला. हजारो विस्थापितांना प्रस्थापित ठिकाणी नेऊन बसवण्याचं काम केलं. तर बाळासाहेब ठाकरेंना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. उद्या खरं म्हणजे आपला सोहळा होता, परंतु एक दिवस अगोदर आमचे मित्र श्री रुपेशजी पाडमू यांनी एक दिवस अगोदर हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नांदेड लोकसभेचे सन्माननीय सदस्य आमचे भाऊ श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय नांदेड उत्तरचे धडाडीचे ट्वेंटी फोर बाय सेवन असे आमदार बालाजीराव कल्याणकर, हदगाव हिमायतनगरहून खास आलेले सन्माननीय बाबुराव कदम कोहळीकर आणि नांदेड दक्षिणचे सन्माननीय आमसंगी आम्ही सगळेजण होतो आणि तिच्या पहिल्या वाढदिवसापासून आम्ही सगळे होतो. खऱ्या अर्थानं रुपेशजी आपण आपलं कुटुंब सावरलं, संसार उभा केला आणि शून्यातून आपण सुद्धा दैनिक समीक्षा असेल, मीमांसा फाउंडेशन असेल, हे सर्व उभं केलं. एक गरीब दलित समाजामध्ये जन्माला आलेला कार्यकर्ता, त्यांना हे सगळं उभं करणं हे काही सोपं नाही. त्याच्यामुळं मनापासून तुमचं मी अभिनंदन करतो. पत्रिका बघितल्यानंतर शिवसेनेचे चार आमदार आणि काँग्रेसचे खासदार, नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ आमदार आहेत, त्याच्यापैकी पत्रिकेमध्ये चार शिवसेनेचे आणि एक खासदार काँग्रेसचा घेतल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये रुपेशजी जरा विचार आला, कारण याच्या पूर्वीचं जे काँग्रेसचं नेतृत्व होतं त्यांच्या पत्रिकेत कधी आमचे फोटो असायचे नाही आणि आमच्या पत्रिकेमध्ये त्यांचे असायचे नाही. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये ती काळजी घेतली जायची, प्रिकॉशन घेतले जायची. परंतु चव्हाण साहेब हे तरी काहीतरी कॉम्बिनेशन जरा वेगळं होतंय आणि लोकांच्या मनातही काहीतरी वेगळं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा जनमताचा काय कल आहे हे बघून जिल्ह्यातली जी काही आपली राजकारणाची दिशा आहे ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं रुपेशजीचं अजून एक विशेष अभिनंदन करतो की तुम्हाला सुद्धा जे काही आतले प्रवाह असतात राजकारणाच्या आतले, बाहेर दिसतं वेगळं, तर ते प्रवाह तुम्ही या निमित्तानं का होईना व्यासपीठावर आणलेले आहेत. असो, त्याची चर्चा आणि त्याचा उहापोह पुढील काही दिवसामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं दिसणार आहे. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्याला मनापासनं शुभेच्छा तर मी देतोच, परंतु खऱ्या अर्थानं भोयर साहेब पत्रकारांमधले विस्थापित म्हणता येतील अशी सर्व मंडळी मला समोर इथं नांदेड जिल्ह्यातली बसलेली दिसत आहे. शिवा कांबळेंपासून तर ही सर्व मंडळी इथं आनंदराव बोंढारकरांनी उल्लेख केला, बाबूराव कदमांनी उल्लेख केला की आम्हाला कुठलं कोणी पॅकेज मागितलं नाही, जाहिराती मागितल्या नाही. तेही विस्थापित होते, तुम्हीही विस्थापित होते, त्याच्यामुळं दोघंही विस्थापित एकमेकांना न्याय देत होते. परंतु आता तुम्ही आमदार झालेले आहात, तर तेव्हा त्यांनी त्यावेळेस तुम्हाला साथ दिलेली आहे, त्याची जाणीव आता ठेवा. आणि टाळ्याही वाजवल्या तेव्हा जे मी काय बोलतोय त्या गोष्टी लक्षात ठेवा. मी बालाजी कल्याणकरांचं भाषण वेळ ऐकत होतो, ते म्हणाले कधी आमच्याबद्दल चांगल्या बातम्या येतात, कधी विरोधात येतात. तर दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी ते आमदार व्हायच्या अगोदर त्यांचंही आनंदराव सारखं बालाजी याच्यासारखंच होतं, बाबूराव सर. पण आता पाच वर्ष तुम्ही आमदार झालात, त्याच्यामुळं विरोधात बातम्या काय यायला लागल्या त्याचं थोडंसं आत्मपरीक्षण तुम्ही करा आणि हात थोडासा जरा मोकळा सोडा. काय की तुम्ही चांगल्या बातम्या लिहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद वाटतो, छान वाटतो, पण थोडी विरोधात बातमी लिहिली की आम्हाला खूप राग येतो. परंतु माझी विनंती आहे बांधवांनो की सातत्याने चांगलं लिहिलं पाहिजे असं नाही. आपला उल्लेख सातत्याने लोकशाहीचा चौथा खांब म्हणून आपला उल्लेख केला जातो. दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये बघत असताना देशातल्या मी महाराष्ट्रातल्या दोन्ही सभागृहामध्ये आता काम केलेलं आहे, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काम करतो की राजकारण्यांचा जिथं अंकुश संपतो तिथं कुठंतरी पत्रकारांचा अंकुश चालू होतो असं भोयर साहेब मला वाटतं. कारण बरेचदा समाजातल्या गैरव्यवस्था असतील, अनास्था असतील, सिस्टीममधले अधिकारी काम करत असताना दाखवत असलेले अनास्था असतील, या संदर्भामध्ये अनेकदा लोकप्रतिनिधी, राजकारणी बैठका घेतात, सातत्याने त्या प्रश्नावर सभागृहात बोलत असतात, मीटिंगमध्ये मांडत असतात, तरी सुद्धा काही गोष्टी ह्या सुटत नाहीत, दूर होत नाहीत. अशा वेळेस पत्रकाराने लिहिलेली एखादी बातमी ती निश्चितच त्या अधिकाऱ्याला किंवा त्या अनास्था दाखवणाऱ्या व्यक्तीला एक घाबरून सोडणारी बातमी असते, याचा अनुभव अनेक वेळा आम्ही घेतलेला आहे. कारण आम्ही चारदा पाचदा फोन करून मीटिंगमध्ये बोलूनही ज्या काही गोष्टी घडत नाही ती एक बातमी तो बदल तुमचा घडवून आणू शकतो. पण हे सगळं करत असताना उल्लेख झाला, पत्रकारांच्या परिस्थितीच्या संदर्भातही उल्लेख झाला. वृत्तपत्र चालवणं अवघड झालेलं आहे. कुटुंब तुम्हाला आहे, आम्हाला सर्वांना कुटुंब आहे. कुटुंबाबरोबर येणाऱ्या समस्या तुम्हाला आहेत. घर दार, लेकरां लेकरांचे शिक्षण, बाळ शिक्षण आहे, दवाखाने आहेत. हे सगळं करत असताना सर्व काही लोक परमनंट आहेत किंवा त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन मिळतं असं नाही. मी आपल्याच नांदेडचे असलेले संदीप काळे यांनी पुढाकार घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया एक पत्रकार संघटना काढली. आज ते इथं नाहीत, परंतु त्यांचा उल्लेख मला आवर्जून करावासा वाटतो. मध्यंतरी शिर्डीला मी त्या अधिवेशनाला गेलो होतो. जोपर्यंत एखादा कलाकार असेल, साहित्यिक असेल, लेखक असेल, त्याच्या भाकरीचा प्रश्न मिटत नाही, संसाराचा प्रश्न मिटत नाही, तोपर्यंत तो कुठलीही चांगली निर्मिती करू शकत नाही. त्याच्या डोक्यामध्ये जर त्या विवंचना असतील तर मला वाटतं तो निर्भीडपणे लिहू शकणार नाही. कारण आपण बघतो की वृत्तपत्र आता बऱ्याच भांडवलदार व्यक्तींचे, ज्यांच्या लिखाणाशी काही संबंध नाही अशा लोकांच्या मालकीचे झालेले आहेत. आणि आपल्या पोटासाठी किंवा आपल्या याच्यासाठी आपल्याला त्यांच्या इशाऱ्यावर लिहावं लागतं.
आपल्या महाराष्ट्राला तर मोठी समृद्ध परंपरा आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार लोकमान्य टिळकांपासून, आगरकरांपासून, गोखलेंपासून अनेक पत्रकार ज्यांनी त्यांची धगधगती लेखणी त्या देशाच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वापरली, असे पत्रकार महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. त्यांचा वारसा आपल्या सर्वांना आहे. परंतु दुर्दैवाने इच्छा असूनही अनेकांना त्यांना पाहिजे तशा बातम्या लिहिता येत नाहीत, व्यक्त होता येत नाही. आणि आता तर प्रिंट मीडियावर मोबाईल मीडियानं आक्रमण केलं आहे. मोबाईलमध्ये सबसे तेज, दुसऱ्या मिनिटामध्ये घडलेल्या न घडलेल्या आणि कपूल कल्पित ज्याला जसं वाटतं तसं रील्स तयार होऊन त्या बातम्या येतात. परंतु सुरेंद्रजी, मला वाटतं की याच्यामुळे काही प्रिंट मीडियाचं महत्व कमी झालेलं नाही. अनेक वेगवेगळे माध्यम आले, ज्यावेळेस टीव्ही चॅनल आले त्यावेळेस अशीच चर्चा केली जायची की आता वृत्तपत्रांचं काय होणार. परंतु काही वृत्तपत्र बंदही पडले असतील, खपही कमी झाला असेल, तरी सुद्धा सकाळी उठल्यानंतर वृत्तपत्र वाचणारी मंडळी देशभरात सगळीकडे आहे आणि त्यांच्यासाठी बातम्या पुरवणारे, लिहिणारे, तुम्हाला त्याच्यातनं काय मिळतं हे न पाहता तुम्ही ध्यास घेऊन काम करणारे खेड्यापाड्यातले अनेक पत्रकार मंडळी आहेत. त्याच्यामुळं हे क्षेत्र आज जिवंत आहे. मी कालच्या विधानसभा अधिवेशनामध्ये नागपूरला पत्रकारांच्या निवासासंदर्भात आणि त्यांच्या महामंडळाच्या संदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केला होता. अनेक समस्या आहेत, त्याच्यावरती वेगळी चर्चा केल्या जाईल, हे व्यासपीठ नाही. परंतु रुपेश, तुम्ही आज सुरेंद्रजींना आणि मनोज भोयर यांना बोलवलं, खरं म्हणजे त्यांना फार कमी वेळ आपण दिला. त्यांचं एक दुपारी एक वेगळं सत्र जर ठेवलं असतं, कारण अनेकांची इच्छा आहे. मराठी शुद्धलेखन एक फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अनेक लोक वाटल वाटेल तसं लिहितात, अनेक वृत्तपत्रांमध्ये चांगल्या शुद्धलेखनाच्या चुका आढळतात. जेव्हा माय मराठीला भाषेचा दर्जा दिला जातो, एक वेगळ्या प्रकारचं तिला आता या राज्यामध्ये दर्जा दिल्यानंतर सुंदर हस्ताक्षर असलेली माणसं आढळत नाहीत, शुद्ध लेखन लिहिणारी माणसं आढळत नाहीत, चॅनलवर सुद्धा अशुद्ध तिथं लिहिलेलं दिसतं. ही थोडी गंभीर बाब आहे. म्हणून आपण हा जो कार्यक्रम ठेवता, एवढ्या लांबनं ही सगळी मंडळी आली, त्यांचे अनुभव सांगितले, त्यांच्यासाठी एखादं सत्र आपण ठेवलं पाहिजे. ते सत्र ठेवत असताना जी काही मदत लागेल, आतापर्यंत तर तुम्ही विस्थापित म्हणून आम्हाला मदत केलेलीच आहे, तर ही सगळी मंडळी तुम्हाला निश्चित मदत करेल. समोर बसलेल्या कुठल्याच पत्रकाराने भोयर साहेब कधी आम्हाला जाहिराती मागितल्या नाहीत, कधी कुठला दिवाळी अंक आहे, टार्गेट दिलंय. शिक्षकांचं आणि पत्रकारांचं सारखंच झालंय. ते लोकसंख्या मोजायला होतात शिक्षकांना. आमच्या इथं तर सगरोळीला गाढवाचं अभयारण्य आहे, शिक्षकांना मध्यंतरी गाढवं मोजायचं काम लावलं. पत्र पत्रकारांना जर जाहिरातीचं टार्गेट दिलं, त्याने विचार कधी करायचा आणि लिहायचं कधी, आणि त्या मालकासाठी जाहिरातीचे पैसे कधी गोळा करायचे, त्याचं डोकं त्या बातमीमध्येच चाललं पाहिजे. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टी अतिशय गंभीर आहेत. मनापासनं तुम्हाला सर्वांना उद्याच्या दर्पण दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी आम्ही आतापर्यंत इथं पोहोचलो, या पोहोचण्यामध्ये आपल्या सर्वांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. पत्रकारांमध्ये सुद्धा काही मोठे पत्रकार, काही मोठ्या वृत्तपत्रांचे पत्रकार, काही छोट्या वृत्तपत्रांचे पत्रकार, त्याच्यावरनं जाहिरातीची साईज, जाहिरातीचे दर हे सगळे ठरत असतात. अशा परिस्थितीतही नेटाने आपण सगळी माणसं कुठलाही भेदभाव न ठेवता, कमीपणा न मानता आपण एक काम करत आहात. त्या कामासाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. जय हिंद.